नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, 23 जानेवारी 2026 रोजी पार पडणारा सवाई केसरीचं मैदान, हा मैदान कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर आपला महाराज नेमकं कोणत्या मैदान पळणार याचा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर तिचीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सवाई केसरी मैदान 2023 2026 रोजी हा पार पडणारा मैदान, प्रथम क्रमांकाला स्विफ्ट अशी गाडी होती, द्वितीय क्रमांकाला ट्रॅक्टर होता भावांनो. आणि असे काही स्क्रीनवरती तुम्ही बक्षीस देखील बघू शकता, परंतु हा मैदान कॅन्सल करण्यात आलेला आहे. याची तारीख देखील लांबवण्यात येईल. तर भावांनो, नक्की आपला महाराज आणि वादळ आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसेल, तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकताय. जय गणेश केसरी मैदान 2026 रोजी 22/1/2026 रोजी पार पडणारा हा मैदान. याच्यावरती प्रवेश फी देखील तुम्ही बघू शकता 1100 रुपये आणि प्रथम क्रमांक देखील तुम्ही बघू शकता 1,11,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51, चतुर्थ 41, पंचम 31, सहावं जे काय मित्रांनो 21,000, सातवं देखील तुम्ही बघू शकताय 15,000. बाकी असे काही स्क्रीनवरती तुम्ही बघू शकताय. खाली क्वार्टर फायनलसाठी देखील बक्षीस आहेत. तर भावांनो, या मैदानात आपल्याला आपला महाराज आणि वादळ देखील आपल्याला या मैदानात आपल्याला मला वाटतं फिक्स आपल्याला पळताना दिसेल. भावांनो, हा मैदान पुणे जिल्ह्यातच येत, तर नक्कीच आपला महाराज आणि वादळ आपल्याला या मैदानात पळताना दिसेल. 23 जानेवारी 2026चा तर मैदान कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तर आपल्याला महाराज आणि वादळ या मैदानात पळताना दिसेल. पायरा कोण असेल याचा व्हिडिओ देखील आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर व्हिडिओ आपल्या त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांनो, नेमकं आपला बकासूर कोणत्या मैदानात पळणार, तर हे देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर बकासूर 7 ते 8 दिवस अजून आपल्याला मैदानात दिसणार नाही. तर नक्की कोणत्या मैदानात पळणार याची आपण अपडेट तुमच्यापर्यंत एका पर्सनल आणि सेपरेट व्हिडिओमध्ये आणणार आहोत. तर त्याच्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भावांनो, नक्कीच आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.